धुमाळ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
विघ्नहर्ता तरुण मंडळाचे कार्यकर्ते श्रीनाथजी सोनवणे यांना मी विनंती करतो की स्टेजवरती येऊन मंडळाच्या वतीनं त्यांनी मान सन्मान स्वीकारायचा आहे. अतिशय उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम, ज्यांचं कायम वेळोवेळी या शाळेला सहकार्य असतं, असे विघ्नहर्ता तरुण मंडळाचे सदस्य श्रीनाथजी सोनवणे मंडळाच्या वतीनं आपला सत्कार स्वीकारतील. मी श्रीनाथ देवस्थानचे चेअरमन संतोष बाप्पू धुमाळ यांना विनंती करतो की त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करायचे. स्टेजचं त्यांनी अतिशय थोड्या वेळात सहकार्य केलं आणि आमचे लहान बंधू मिथुनजी धुमाळ यांना मी विनंती.
आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वीर रामोशीवाडा या ठिकाणी एक भव्य दिव्य असा एक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. मी काही जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला बालचमूंचे सगळ्यांचे कार्यक्रम या ठिकाणी पाहिजेत, परंतु मी या ठिकाणी एक सांस्कृतिक क्षेत्रातला काम करणारा एक युवक, माझ्यासारख्या मुलांनी वाघर नावाचा चित्रपट काढला. आता माझे दोन चित्रपट आहेत, त्यात दुखवटा आणि हा मंगल सावधान, आणि या चित्रपटाशीच रिलेटेड हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. आणि निश्चितच भविष्यात या स्टेजवर काम करणारी मुलं भविष्यात एक चांगलं सांस्कृतिक कलागुणांना वाव देऊन भविष्यात ती मोठ्या पद्धतीने काम करतील आणि त्यांना निश्चितच भविष्यात एखाद्या चांगल्या चित्रपटामध्ये काम करायची संधी मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि या मुलामध्ये जर चांगला कलागुणांना वाव देणारा जर एखादा मुलगा असेल तर निश्चितच माझ्या भविष्यात येणाऱ्या चित्रपटामध्ये मी त्याला संधी देईल असं या व्यासपीठावरती मी तुम्हाला आश्वासित करतो. या व्यासपीठावर केंद्रप्रमुख राजाभाऊ आहेत, आमच्या सरपंच मंजुषाताई आहेत, माझे मार्गदर्शक चंद्रकांत दादा पिलाने बाप्पू आहेत, संतोष भाऊ आहेत, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांची नावं घेण्यामध्ये मी वेळ घालवत नाही, परंतु या उपस्थितामध्ये सर्वांचंच या ठिकाणी मी आदरपूर्वक स्वागत करतो, सर्वांना एक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मुलं भविष्यात निश्चितच चांगल्या पद्धतीने काम करतील. या ठिकाणी या शाळेचे केंद्रप्रमुख आदरणीय राजाभाऊंनी सांगितलं की या ठिकाणी वॉल कंपाऊंड झाला पाहिजे, तर या वीरगावचे सरपंच एक चांगले ॲक्टिव्ह संतोष भाऊ आहेत, रुपेश आहेत, आमदार साहेब आले तर आम्ही सगळेजण त्यांच्या कानावरती ही गोष्ट घालू. संतोष भाऊ एक चांगला ॲक्टिव्ह सरपंच या ठिकाणी तुम्ही सर्वांनी त्यांना निवडून दिलेला आहे आणि ते निश्चितच त्याचा पाठपुरावा करतील. त्याचा पाठपुरावा होऊन आत्ताच लवकर त्यांनी लगेच सांगितलं की लवकरात लवकर ते काम मार्गी लावू आणि अशा पद्धतीने आपण चांगलं काम करू. मी पाठीमागं सुद्धा ज्यावेळेस कोरोना आलता त्या कोरोनाच्या काळामध्ये मी या शाळेला एक छोटासा ई-लर्निंग शेट या ठिकाणी मी मुलांना दिला होता आणि अशा पद्धतीने आम्ही छोटी मोठी सहकार्य या शाळेला निश्चितच आम्ही सर्वजण करत राहू. या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलावलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल सर्व शाळेतील सर्व शाळा व्यवस्थापन कमिटीचं आणि सर्वांचंच ग्रामस्थांचं आभार मानतो. धन्यवाद.
श्रीनाथ देवस्थानच्या आज वीर यात्रेच्या औचित्य साधून या ठिकाणी विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या वीरगावच्या प्रथम नागरिक मंजुषाताई धुमाळ, सरपंच वीर, त्याचबरोबर वीर देवस्थानचे चेअरमन संतोषजी धुमाळ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जय मल्हार क्रांती संघटने सर्व राज्य, जिल्हा, तालुका, गाव पातळी सर्व नेते, सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले गणपतांना शितकल, पिलाने साहेब, या गावचे या ठिकाणी उपस्थित सर्व देवस्थानचे संचालक, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, त्याचबरोबर आमचे मित्र आणि वाघर हा मराठी चित्रपटाचे निर्माता दिग्दर्शक राजेंद्रजी बरकडे, त्या रुपेजी धुमाळ, उपसरपंच चौरे, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, या शाळेच्या मुख्याध्यापिका बोरावके मॅडम, त्यांच्या सहकारी शिक्षिका दुधाळ मॅडम, बारटक्के मॅडम आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्व शाळेचं नियोजन करीत असताना ज्यांची या कार्यक्रमासाठी सातत्याने धावपळ आहे असे या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व त्यांचे सदस्य, अंगणवाडी ताई, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित असलेले सर्व मोठ्या संख्येने महिला भगिनी, ग्रामस्थ, विद्यार्थी, बालमित्र. खरं तर विद्यार्थ्यांच्या भौतिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांच्या अंगी असणारे जे कलागुण आहेत त्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या अंगी जे कलागुण आहेत ते हेरून शिक्षक त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत असतात आणि त्यांच्या अंगी असणारे जे कौशल्य आहे ते कौशल्य आपल्याला दाखवण्याचं खरं या ठिकाणी आता विविध गुणदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी शाळेच्या वतीने प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. वेळ भरपूर झाला आहे, मी अधिक आपला वेळ न घेता या कार्यक्रमासाठी या सर्व बालचमूंना, त्याचबरोबर शिक्षक बंधू भगिनींना मनपूर्वक या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमाचं जे आयोजन केलं आहे त्या कार्यक्रमात सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. हा आनंद घेत असतानाच आपल्याला शाळेसाठी काही आर्थिक बाबी म्हणजे ज्या काही भौतिक सुविधा आवश्यक असतात यासाठी काही आर्थिक स्वरूपाची आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून मदत करावी. त्याचबरोबर या ठिकाणी वीर देवस्थानचे चेअरमन आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच, सर्व पदाधिकारी आहेत, आमचे पिलाने सर बी आहेत. तर एक विनंती करतो की या शाळेला आपल्या संरक्षक भिंतीची खरं तर अत्यंत आवश्यकता आहे, कारण संरक्षक भिंत झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सुसज्ज असं आपलं मैदान तयार होईल, एक वृक्षारोपण करता येईल आणि शाळेच्या भोवती जे अतिक्रमण होण्याचा संभव तो आपल्याला टाळता येईल. या सर्व गोष्टी आपण जर लक्ष घातलं तर नक्कीच त्या माध्यमातून होईल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि सर्व उपस्थितांना पुन्हा एकदा उपस्थित सर्व स्वागत करतो आणि पुन्हा एकदा बालचमूंचं मनपूर्वक त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा।
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामोशीवाडा या शाळेच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती बोरावके मॅडम यांनी या ठिकाणी वीर म्हस्कोबा देवस्थान ट्रस्टचे चेअरमन सन्माननीय संतोषजी धुमाळ साहेब, त्याचबरोबर या पंचक्रोशीच्या प्रथम नागरिक तथा विद्यमान सरपंच सौभाग्यवती मंजुषाताई धुमाळ, त्याचबरोबर या ठिकाणी पिसुर्टी गावचे माजी सरपंच आणि ज्यांनी 3 चित्रपटांची या ठिकाणी निर्मिती केलेली आहे ते आमचे सहकारी मित्र राजेंद्रजी बरकडे, त्याचबरोबर या ठिकाणी लपतळवाडीचे सन्माननीय पिराणे असतील, रुपेशजी धुमाळ असतील, त्याचबरोबर जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे सल्लागार समितीचे उपाध्यक्ष सासवड नगरीचे माजी आदर्श नगरसेवक बिट्टू तात्या भांडवलकर, या ठिकाणी अशोकरावजी चव्हाण, या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेचे संघटक, त्याचबरोबर या ठिकाणी युवक अध्यक्ष राहुलजी चव्हाण, त्याचबरोबर या ठिकाणी विकासजी भांडवलकर, या ठिकाणी नवनिर्वाचित या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष पुरंदर तालुका, त्याचबरोबर या ठिकाणी आप्पासाहेब भांडवलकर, या ठिकाणी राज्याचे त्या ठिकाणी क्रीडा समितीचे अध्यक्ष निलेशजी या ठिकाणी जाधव, जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे सल्लागार समितीचे सदस्य, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आणि आमचे मार्गदर्शक आणि आमचे सहकारी मित्र केंद्र प्रमुख सन्माननीय कुंजीर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं, खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमचा सन्मान केलात. प्रथमतः या ठिकाणी सर्व संयोजकांचं मनपूर्वक असं त्या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम, या ठिकाणी स्नेह संमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. खरं तर कुंजीर सरांनी या ठिकाणी सांगितलं की मुलांच्या जे कलागुण असतात त्या कलागुणांना खऱ्या अर्थानं शिक्षणाबरोबर त्या ठिकाणी वाव देण्याचं काम निश्चितपणानं आपल्या आईवडिलांनी, शिक्षकांनी त्या ठिकाणी द्यायचं असतं आणि तेच काम या ठिकाणी बोरावके मॅडम यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं राबवला जातोय. मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देईन. आणि खऱ्या अर्थानं अशाच प्रकारचं विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम किंबहुना शिक्षणाचा कार्यक्रम या ठिकाणी शिक्षण दिलं जातं, त्यातूनच मुलं मोठी होतात. मी मुद्दाम या ठिकाणी सांगेल, आमच्या दिवे पंचक्रोशीचा इतिहास जर पाहिला तर कुंजीर सरांना या गोष्टी माहिती आहेत. निश्चितपणानं शिक्षणाच्या माध्यमातून पुढे जात असताना दिवे पंचक्रोशीतील जवळजवळ 42 अधिकारी, क्लास 1 अधिकारी राज्याच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी काम करतायत. त्याचं प्रमुख कारण असं आहे, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन पुढे जात असताना खऱ्या अर्थानं प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असताना विद्यार्थ्यांना जर आपण बळ दिलं, त्या ठिकाणी त्यांचं चांगलं मार्गदर्शन केलं तर निश्चितपणानं विद्यार्थी त्या ठिकाणी पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. याच गावचे विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी त्या शिक्षक असतील, त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केल्यानंतर आगामी काळात याच रामोशीवाडा या प्राथमिक शाळेतून पुढे जाऊन या ठिकाणी विद्यार्थी चांगलं त्या ठिकाणी काम करतील.